आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही कारल्याची भाजी केली ना, बिलकुल तुम्हाला कडू लागणार नाही आणि एवढी खमंग लागेल ना, कोणाला जर तुम्ही सांगितलात की ही कारल्याची भाजी आहे, खाल्याच्या नंतर ना तुमची एवढी स्तुती करतील ते. तर बघा, सर्वप्रथम पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन तीन पाण्यानी. त्यानंतर आपल्याला कट कसं करायचं आहे सांगते मी. बघा, दोन प्रकारचे कारले असतात, हे एक कारले असतात आणि दुसरा कलर एक चेंज असतो. बघा, हे जास्त हिरवे आहेत. बघा, या साईडने मी कट करत आहे, परत या साईडने थोडंसं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, असे बारीक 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 स्लाइस करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं, जास्त जाड करायचे नाही आहेत. बघा, मी जसं करत आहे त्या पद्धतीनं बारीक बारीक करायचे आहेत. तर बघा, जेवढी ही कारली आहेत तेवढ्याचे सगळे हे बघा तुम्हाला दाखवत आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं एवढे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, आणि हे जे जाड बिया आहेत ना ते काढून टाकायचे आहेत. त्यानंतर एकदम किंचित कवळ्या बिया असतात हे बघा अशा, तर ते ठेवलात तरी चालतं, पण जे जाड बिया असतात ना ते काढून टाकायचे आहे. बघा अशा, हे अशा जे जाड बिया आहेत ना ते काढून टाकायच्या. तर चला पुढची रेसिपी सुरू करूयात. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला ऑइल टाकायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण कारले मी डायरेक्ट टाकून देत आहे. बघा, भिजवले नाही किंवा आंबट पाण्यामध्ये चिंचमध्ये भिजवले नाही किंवा ह्याला मी उकडून पण घेतलेलं नाही आहे, काहीही गरज नाही. जसं मी सांगत आहे तसे करा. अगदी बिलकुल एवढे छान होतात ना, काकडी खाल्यासारखे, तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही कारले खात आहात. पूर्ण फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर याचा कलर पूर्ण ब्लॅक ब्राऊन एजेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, पूर्ण ब्लॅक ब्राऊन एजेपर्यंत. हां, तोपर्यंत आपल्याला कमी मीडियम गॅ गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा, माझे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला ऑइल टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये काय काय मसाले टाकायचे आहेत, आणखी काय काय करायचं आहे पूर्ण सांगणार आहे. बघा, सुरुवातीला आपण ऑइल टाकलेले आहे. त्यानंतर ऑइल थोडं बऱ्यापैकी गरम होऊ द्या. गरम झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा व्यवस्थित कट करून, बारीक बारीक कट करून त्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तेल गरम करून द्यायचं आहे. तर मी स्किप करत नाही आहे, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्ट छोट्या ना छोट्या गोष्ट समजल्या पाहिजेत. तर बघा, कांदा टाकलेला आहे, व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. आपल्याला हा कांदा ब्राऊन कलरचा नाही तर पिंकिश म्हणजे पिंक कलरचा करून घ्यायचा आहे, कारण आपण जे दुसरे दुसरे मसाले टाकतो त्यासोबतही बऱ्यापैकी फ्राय होतो, त्यामुळं आपल्याला फक्त पिंक कलरचा करायचा आहे. तर पिंक कलरचा झाला आहे. त्यानंतर आपण टोमॅटोज टाकणार आहोत. तर मोठ्या साईजचा टोमॅटोज घेतलेला आहे मी आणि त्याचं पाणी न काढता इथं टाकलेलं आहे. <coughs> बघा, लक्षपूर्वक बघा, अशीच तुम्हाला रेसिपी करायची आहे ज्यामुळं बिलकुल कारलं कडू लागणार नाही. नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगणार की खरंच खूप छान रेसिपी आहे. बघा, त्यानंतर मी मीठ टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण मीठ टाकल्याच्या नंतर थोडं पाणी सुटतं बघा टोमॅटोला, तर व्यवस्थित शिजून जातील आणि पूर्ण मिक्सही होऊन जाईल. कांदेही आणखी ब्राऊन कलर जास्त आलेला आहे आणि हे पण टोमॅटोज पण शिजलेले आहेत. बघा, हळद टाकलेली आहे मी अर्धी टीस्पून, त्यानंतर काळा मसाला टाकला आहे अर्धा टीस्पून, त्यानंतर टाकलेला आहे धनिया पावडर अर्धा टीस्पून, त्यानंतर जिरे पावडर टाकलेला आहे अर्धा टीस्पून. हे बघा, असे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर घरी केलेला मसाला, खडा मसाला अर्धा टीस्पून, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
टाकलेला आहे.
बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि स्मेल पण एकदम मस्त येत आहे. सगळं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर जे आपण कट केलेले कारले आहेत, जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत आधीच, हे बघा. त्यानंतर मी लाल तिखट विसरलं होतं टाकायचं, बघा मी आता टाकत आहे दोन टेबलस्पून लाल तिखट टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता टाकणार आहोत आपण कारले. बघा कसे झालेले आहेत, बघा फ्राय झालेले आहेत हे. आधी आपण फ्राय करून घेतलेले आहेत. बघा जसे इथं ब्लॅक ब्राऊन कलरचे होतात तर तिथंपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेल कमी पडत असेल तर तुम्ही परत तेल टाकून घ्या. आधीच सांगत आहे, जेव्हा आपण सुरुवातीला कढई ठेवतो, तेल टाकतो आणि सुरुवातीला आपण जे कारले फ्राय करून घेतो तर ते कारले ब्लॅक ब्राऊन कलरचे फ्राय झाले पाहिजेत. तेल जर कमी पडत असेल तर तुम्ही तेल टाकून घ्या, पण ब्लॅक ब्राऊन कलरचेच फ्राय करून घ्या. जर तुम्ही कमी फ्राय केलात ना कमी कलरचे, तर ती कडू भाजी लागते. तर तुम्हाला ब्लॅक ब्राऊन कलर होजेपर्यंत करायचे. बघा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी. शेंगदाण्याचं कूट कधी टाकलेलं आहे? सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. परत एक सिक्रेट पद्धत आहे पुढं. सुरुवातीला पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्या, ज्यामुळं ना जे बारीक कूट आहे ते प्रत्येक जे कट केलेले आहेत छोटे छोटे ना त्या आतमध्ये पूर्ण गेले पाहिजे आणि एकदम छान चव आली पाहिजे. तर खूप क्रिस्पी पण होतात बघा हे आणि अगदी मस्त लागतात. खाल्ल्याच्यानंतर तुम्हाला समजेल, जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. तर मी जशी सांगितली पद्धत तशी पद्धत नक्कीच करून बघा. बघा खालच्या साईडनी करपून जाईल, त्यामुळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे, ज्यामुळं जे मसाला आहे आणि जे व्यवस्थित जे शेवटी आपण कूट टाकलेलं आहे ते सगळीकडं मिक्स झालं पाहिजे. तर कमी गॅस करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर एक दोन मिनिट व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. बघा सगळीकडं आपण शेंगदाणे टाकलेले लागलेले आहेत. तर त्यानंतर जी सिक्रेट पद्धत आहे ती मी सांगणार आहे. बघा एका साईडने थोडंसं मी मध्यभागी खोल केलेला आहे, तर त्या ठिकाणी मी आता टाकणार आहे अद्रक लसूण पेस्ट. हे बघा, त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आपल्याला ऑइल आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचे. मी जशी पद्धत सांगत आहे ना तशी पद्धत करा, एवढा छान स्मेल येतो बघा, खाताना ना खूप छान लागतं हे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्या, ज्यामुळं ना सगळीकडं अद्रक लसूणचं पेस्ट लागलं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करायचे आणि आता कढईवर, कढईवर झाकण बंद करायचे थोड्या वेळासाठी, परत मिक्स करायचे, परत थोड्या वेळासाठी बंद करून ठेवायचे झाकण, परत मिक्स करायचे. तर असं तुम्हाला चार पाच सहा वेळेस करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत व्यवस्थित शिजणार नाहीत कारले, व्यवस्थित शिजणार नाहीत तोपर्यंत करत राहायचे आहे प्रोसिजर ते, ज्यामुळं अद्रक लसूणचं जे पेस्ट आहे ते सगळीकडं मिक्स होईल आणि एक वेगळाच स्मेल येतो बघा. आपण नेहमी कधी टाकतो अद्रक लसूणचं पेस्ट, जेव्हा आपण फोडणी देतो ना सुरुवातीला तर तेव्हा टाकतो. तर ही एक नवीन प्रोसिजर करून बघा नक्कीच. आपण म्हणतो ना प्रत्येकाच्या हाताचा वेगळा वेगळा वेगळी वेगळी रेसिपी, वेगळ्या वेगळी चव असते, तर ती यामुळंच आपण इन्ग्रेडियंट्स तेच टाकतो, फक्त कोणी सुरुवातीला टाकतं कोणी नंतर टाकतं. तर कोणत्या भाज्याला कसं टाकायला पाहिजे ते आपल्याला माहिती पाहिजे. तर ह्या भाजीला मी जसं केलेलं आहे सेम तसंच करा. बघा मी झाकून ठेवत आहे, थोड्या वेळाने काढत आहे आणि व्यवस्थित मिक्स करत आहे.
तर बघा, हे चार पाच वेळेस प्रोसिजर करा आणि त्यानंतर झाकून ठेवा आणि पुन्हा पहा. जर तुम्हाला खरंच थोडीही मदत झाली असेल तर नक्कीच मला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळं माझे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि माझे नवीन नवीन अशीच रेसिपी पाहत राहा. चला भेटूया पुढं, तोपर्यंत thank you.